शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
बांधकाम कामगार मजुरांना जीवनावश्यक भांड्यांच्या संचाचे वाटप युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले वाटप. बुलढाणा शहरातील धर्मवीर आखाडा परिसरामध्ये आज 3 जुलैला बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील तसेच बुलढाणा शहरातील बांधकाम कामगार मजुरांना जीवनावश्यक भांड्यांच्या संचाचे वाटप युवा नेते मृत्युंजय गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जीवन उबरहंडे, विष्णू ढेंबरे, दीपक तुपकर, ज्ञानेश्वर खांडवे, सचिन कोठाळे, शंकर शेळके यांच्यासह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.